डॉक्टर अवुल पकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम, ज्यांना भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते, हे भारताचे अकरावे राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तमिळनाडूमधील रामेश्वरम या छोट्या शहरात एका गरीब मुस्लिम कुटुंबात झाला. त्यांचे वडील जैनुलाब्दीन हे बोटांचे मालक आणि स्थानिक मशिदीचे इमाम होते, तर आई आशियम्मा या गृहिणी होत्या. कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीमुळे कलाम यांनी लहानपणापासूनच कुटुंबाला मदत करण्यासाठी वर्तमानपत्रे विकण्याचे काम केले. त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण रामनाथपुरम येथील श्वार्ट्स हायस्कूलमध्ये पूर्ण केले आणि नंतर तिरुचिरापल्ली येथील सेंट जोसेफ्स कॉलेजमधून भौतिकशास्त्रात पदवी प्राप्त केली. यानंतर मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतले. त्यांच्या मेहनतीमुळे त्यांनी भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो आणि संरक्षण संशोधन व विकास संस्था डीआरडीओमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांनी एस एल व्ही थ्री प्रकल्पाचे नेतृत्व केले, ज्यामुळे भारताने रोहिणी उपग्रह यशस्वीरित्या अंतराळात प्रक्षेपित केला. त्यांनी अग्नी, पृथ्वी, त्रिशूल आणि नाग यांसारख्या क्षेपणास्त्रांच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झालेल्या पोखरण टू अणुचाचणीमध्ये त्यांची भूमिका निर्णायक होती, ज्यामुळे भारत अणुशक्ती संपन्न राष्ट्र म्हणून ओळखला जाऊ लागला. दोन हजार दोन साली डॉक्टर कलाम भारताचे अकरावे राष्ट्रपती म्हणून निवडून आले. त्यांनी लोकांचे राष्ट्रपती म्हणून ओळख मिळवली, कारण त्यांनी नेहमीच तरुणांशी संवाद साधला आणि त्यांना प्रेरणा दिली. त्यांनी शिक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात विशेष लक्ष केंद्रित केले. राष्ट्रपतीपदाच्या कार्यकाळानंतरही त्यांनी विविध शैक्षणिक संस्थांमध्ये व्याख्याने दिली आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वप्नांच्या दिशेने प्रेरित केले. डॉक्टर कलाम यांनी Wings of Fire, Ignited Minds, India twenty twenty आणि माय जर्नी यांसारख्या प्रेरणादायी पुस्तके लिहिली. त्यांच्या कार्यामुळे त्यांना पद्मभूषण एकोणीसशे एक्क्याऐंशी, पद्मविभूषण एकोणीसशे नव्वद आणि भारतरत्न एकोणीसशे सत्त्याण्णव यांसारख्या सर्वोच्च सन्मानांनी गौरविण्यात आले. सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी शिलांग येथील भारतीय व्यवस्थापन संस्थेत व्याख्यान देताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने संपूर्ण देश शोकसागरात बुडाला. त्यांचे पार्थिव त्यांच्या जन्मगावी रामेश्वरम येथे सन्मानाने अंत्यसंस्कार करण्यात आले. Doctor A P J Abdul Kalam यांचे जीवन हे साधेपणा, कर्तव्यनिष्ठा आणि देशभक्तीचे प्रतीक आहे. त्यांच्या कार्यामुळे आणि विचारांमुळे आजही ते लाखो भारतीयांच्या हृदयात स्थान मिळवून आहेत. त्यांचे स्वप्न होते भारताला दोन हजार विसावापर्यंत विकसित राष्ट्र बनवणे आणि त्यांच्या प्रेरणादायी जीवनातून आपण हे स्वप्न साकार करण्यासाठी प्रेरणा घेऊ शकतो.